देवणी तालुक्यातील अजनी गावच्या सरपंच ग्रामसेवकांच्या मनमानी कारभारास गावातील दलित जनता वैतागली आहे. दलित वस्तीतील नाल्या गच्च भरल्यामुळे नालीतील पाणी रस्त्यावरून वाहत असल्याने दुर्गंधी पसरली आहे. नाल्या साफ करण्यास सांगितल्यास सरपंच तुमच्या बापाचा नोकर नाही म्हणतात. सरपंच आपल्या घरच्यासाठी नळास पाणी भरपूर यावेत म्हणून दोन ठिकाणी वाल बसविले आहेत. त्यामुळे दलित वस्तीत पाणी कमी येत असल्याने जर कोणी बसविलेले वाल चालू केले तर जीवे मारण्याची धमकी देत असल्याचे दलित वस्तीतील लोकांचे म्हणणे आहे.
फक्त कसं माझ्या घरी पाणी नाही, काही नाही. इथून पाणी इकडं आहे, तिथून पाणी तिकडं आहे. हे सरपंच शेत आहे.
सरपंचाच्या शेतातच आहे म्हणा की पाणी.
हा, हे सरपंच शेत आहे.
हम्म.
पहिले काय ते शेड होतं, पाणी इथून इकडं इथं वाल आहे.
हम्म. हम्म.
हे सरपंच साहेबाचं शेत इथं वाल आहे आणि इथून नळ इकडं आहे. झालं?
इकडं नाहीत का?
हा, इकडं नाही, इकडं दुसऱ्याचं आहे.
इकडं नाही.
आता हो का इथं वाल आहे, करा हो का. हे वाल एवढं मध्ये आहे, आता पाणी एवढं आहे, हे वाल एवढं मध्ये आहे, त्याच्यामध्ये गाळा आहे.
हम्म. हम्म.
हो का, हो का, असं फिरावं लागतंय.
हम्म.
हं? तेव्हा आमच्या घराला पाणी येणार. हे एक वाल एक नळासाठी, फक्त एक नळासाठी. या हे वाल असे आहे, हे वाल असे आहे.
हम्म.
पाणी येते का खाली? हो का, हे वाल असं पाहिजे फिरत तुम्ही. हो का, हे असं होतं पाणी येते.
हम्म.
मग आमच्या पाच नळाला खाली पाणी नाही म्हणला मी.
म्हणजे वॉल वॉल बंद आहे का हे?
वाल बंद आहे हे. मग हे वाल फिरवायला की आम्हाला मारलात.
सर म्हणजे सरपंच मुद्दाम हे करल्यात का?
हा मुद्दाम आम्हाला मारला, आमच्या नळाला पाणी येणार म्हणून आम्ही वाल बसलो, आम्ही तुम्हाला जीवांशी मारलो. हा,
म्हणजे फक्त सरपंचाच्या शेतात पाहिजे पाणी, दुसऱ्या लोकाला पाणी नाही.
सरपंच शेतात पाणी पाहिजे. रेकोर कोंबडे आहेत, कुत्रे आहेत, जनावर आहेत, ह्याला पाणी पाहिजे.
हम्म.
बाकीचं आम्हाला काय घेणं नाही. तुमच्या पाच नळाला पाणी येऊ न येऊ लोक म्हणलं आम्ही.
फक्त
हा, त्या दोघांच्या पुढे का पोटाला पाणी इथून खाली गेलं लगेच कॉक फिरणार आहे. हा हा,
पूर्ण सरपंचाचं आहे काय?
म्हणा गेले की लगे डायरेक्ट म्हणणार पासून पाणी कमी झालं मध्ये जातंय, समजा वाढा येतं पाणी, शोधून शोधून आम्ही पाणी पिताव. आमचे पाच सहा घरं, निखिल पाटील, अंबादास वाघमारे, नितीन वाघ, नितीन गोरख मुंगे, गोरख सदू मुंगे, हे असे पाच सहा घर आहेत. हो काय पाण्याची कंडिशन आहे बघा. ग्रामसेवक साहेबाला सांगितलं, सरपंच साहेबाला सांगितलं, यांचं काहीच घेणं देणं नाही. तुमच्या दोन नळासाठी आम्ही बदली करावं का असं म्हणतात.
आता महिना झाला, आता महिना झाला पाय
सरपंचाचं म्हणणं आहे काय?
हा, सरपंचाचं म्हणणं आहे, ग्रामसेवक साहेबाचं म्हणणं आहे. इथं वाल आहे, ह्यांचं पहिले शेड इथं होतं का, तिथं पाणी चालू आहे तेव्हा का ते पहिले ह्यांचं इथून इथं होतं, हो का हे पाणी चालू, नंतर तिथे शेड मारले, तिथं लगेच वाल बसून तिकडे घेतले.
म्हणजे हे सगळ्या सरपंचाचंच हे आहे म्हणा की.
आम्ही काय म्हणाय गेलं तुम्हाला जीवांशी मारण्यामध्ये येईल अशी धमकी आम्हाला आहे डायरेक्ट.
सरपंच धमकी देवल्यात का?
हा, आता हे का पाणी बघा, हो हो का हे पाणी बघा, पाण्याचं काय आता असलंच आम्ही पाणी पिवावं का?
अर्ध्या रिपेअर फुटलेली.
नाचा हे चार नाचा असं दंदन नाचावं आणि हेच पाणी पिवावं का आम्ही? हा, गव्हर्नमेंट आम्हाला हेच सर्व्हिस दिले का?
तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं व्यवस्थित आम्हाला पाणी सोडा,
जवळ जवळ रिपेअर करून जाऊ कामात.
आणि इथं वाल नको आहे आम्हाला, तिथे बी वाल नको आहे. यांनी वाला काढा म्हणलं तर सरळ जीवांशी मारायची धमकी देऊ लाग सरपंच देऊ लाग.
कोण सरपंच देवल्यात का?
आमच्या शेतामध्ये आमचं आम्ही काही करू,
म्हणजे तुमचं म्हणणं आहे तर वाल नको आहे तुम्हाला.
आम्हाला इथे वाल नको आहे, तिथे बी नको आहे. ह्यांचं एक नळ इथं आहे, ह्याला वाल आहे, तिथे बी एक नळ आहे, तिथं वाल आहे. गावात एक नळ आहे, तिथे बी त्यांना त्याच त्यांना आहे सेपरेट. ना आम्ही पाणी घ्यावं कुठून?
मग फक्त सरपंच फक्त सरपंचाच्या शेतात म- आहे म्हणा की पाणी, दुसऱ्या इतर कुणाला नाही.
हा हो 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 सर, आम्ही आम्ही कोणाला वाकडं बोलत नाही, आमचं काय म्हणणं नाही. फक्त तुम्हाला सरपंचाला तीन तीन नळ पाहिजे आणि आमच्या एक नळाला पाणी येऊ म्हणजे आम्ही का करावं?
नळाला पाणी आणलं.
आम्हाला फक्त दहा घागरी पाणी सोडा, आम्ही जास्त सोडा म्हणून म्हणा नाही. उन्हाळा दिवस आहे, जास्त सोडा आम्ही म्हणा नाही, फक्त दहा घागरी पाणी सोडा, पण व्यवस्थित सोडा. तुम्ही तिथं बंद करता, इथं बंद करता, मग आम्ही पाणी घ्यावं कुठून? परिसर आहे मंदिराचा परिसर किती आहे हो का? इथून इकडून आम्ही मंदिरात जात नाही, आम्हाला गरज नाही मंदिरात जायची, आम्हाला देव बाहेरून प्रगट आहे. गरम चुकायचे, गरम चुकचं घ्या, चला. हा, मी तीन वेळेस म्हणलो ग्रामसेवक साहेबाला, म्हणलो का साहेब धमकी बसून घ्या. तुम्ही काय म्हणलो, माझं काम नाही, ते सरपंच साहेबाचं काम आहे. मी रोज रोज म्हणत बसू का? माझ्या घरामध्ये दुनियाचं पाणी येऊन दे फक्त ध्यान, मी म्हणत बसू का?
हे तर पाणी नाली राहते.
कचरा
आता हे माळावर जरा काढले.
हो का हे खाली ते कसलं आहे बघा, हो का हे इथं दुनियाचं कचरा आहे म्हणलं, माझ्या घरामध्ये दुनियाचं वास येईल आणि दुनियाचं तिथंच म्हणलं हो का.
डायरेक्ट म्हणतात आगाऊ बोललो, तुझ्या बापाच्या घरामध्ये टाकलो का आम्ही? नको हे कचरा.
कुणाचं म्हणणं आहे?
हे सर्व समजा गावातल्याचं म्हणणं आहे, समाजाचं म्हणणं आहे, आम्हाला काय घेणं नाही तुझं.
असं
आम्ही रोडवर कचरा टाकला, तू का बरं म्हणतोस आम्हाला तुझ्या घरात कचरा टाकला का?
शेजारच्याचं म्हणणं आहे का हे?
हा समजायचं. तो का हे मंदिराचं परिसर आहे, तो का हे पाणी असं आहे, माझ्या घरामध्ये टोटल पाणी येऊ लागलं.
नाव काय तुमचं?
नितीन मुंगे.
तुमचं मत काय?
म्हणजे
मग तर ते नालीचं रोडाचं.
म्हणजे काय प्रकरण काय झाले इथं?
प्रकरण काय साहेब, बघा हे सगळे ना नाली केल्यापासून बघा हे सगळं मटेरियल आणि सगळे नालीचं बरो बरोबर काम केले. आणि हो इकडं बघा हे हे सगळे पॅक हे काही बरोबर त्यांनी पत्र टाकून केलं. इथं गाड्या जाण्याला इथं आमच्या लेकरा बाळाला जरा तकलीफ होलेली आहे आणि सगळं साफ करायला आणि पुढे चंबर करतो म्हणून त्यांनी तीन महिने झाला. आता तीन महिने झाले तसंच पडले. इकडं मटेरियल पडले, तिकडं मटेरियल पडले. आमच्या लेकरा बाळा हिंडायला तकलीफ होली आम्हाला.
सरपंच
आम्हाला हे साफसफाई सगळं साफसफाई पाहिजे.
सरपंच का म्हणले?
सरपंच म्हणतात करतो करतो, आता तीन महिने झालं करतो करतो, हे पळून गेले. ते तिकडे बघा, ते बघा ते नालीवर आमचं लेकरं बघा हिंडा दगड लावून वरी चढालो आम्ही. पलीकडे बघा ते बी दगड लावून वरी चढालो. आता आम्ही कसं करा, दोन वेळेस माझं लेकरू पडलं तिथं, डोसकं फुटलं, तीन वेळेस दवाखान्यात घेऊन गेलो.
गिट्टीच होता.
सरपंच करतो करतो म्हणलं त्यांनी कसं करा आम्ही आता
सरपंच उगा जाणून म्हणून मागे टाकल्यात का?
दारून बोलून मागे नाही, करतो करतो पण मागे पडलं हे. आता तीन महिने झालं, आता कसं करा आम्ही? सगळे मच्छर पिक्चर सगळे गाव घरात बसवटणार म्हणलं,
तो तिकडे बाजूला टाकून बसला.
घरात बसवटणारे रात्रीची झोप येणार आहे सगळे मच्छर घरामध्ये. स्वतः तेव्हा ते बांधकाम मी केलो घरामध्ये असं म्हणून. बघा हे आता लेकरू बघा.